घेऊन पोलीस पिंपरी चिंचवडमध्ये पोहोचलेत. गेल्या 10 दिवस पोलिसांना गुंगारा देणाऱ्या निलेशला नेपाळ बॉर्डरवर बेड्या ठोकण्यात आल्यात. विमानानं त्याला pimpri chinchwad police मध्यरात्री 2:30 वाजता पुणे विमानतळावर पोहोचले. त्यानंतर थेरगाव रुग्णालयामध्ये वैद्यकीय चाचणी पूर्ण झाली आणि पहाटे 4 वाजता बावधन पोलिसांकडे त्याचा ताबा देण्यात आलेला आहे. नेपाळ बॉर्डरवरून निलेश चव्हाणला अटक करण्यात आली आहे. निलेश चव्हाण हगवणे कुटुंबाचा निकटवर्तीय आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमी त्याची, याआधीही त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणी हिंजवडी पोलिसात त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. बायकोच्या तक्रारीवरून 2022 मध्ये त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. रिव्हॉल्व्हरनं कसपटे कुटुंबांना धमकी दिल्याचा सध्या त्याच्यावर आरोप आहे. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी सचिन जाधव यांच्याकडे. सचिन, नेपाळमधून अखेर निलेश चव्हाणच्या मुसक्या आवळल्या तरी त्याला इकडे महाराष्ट्रात पुण्यात आणण्यात आल्याचं कळतंय.
नक्कीच आपण पाहतो की वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी जो त्यांच्या हगवणे कुटुंबाव्यतिरिक्त जो सहावा आरोपी होता तो nilesh chavan आहे आणि या निलेश चव्हाणला काल पिंपरी चिंचवड पोलिसांनी नेपाळ बॉर्डरहून ताब्यात घेतलेला आहे. आपण पाहतो की निलेश चव्हाण जो आहे तो गुन्हेगारी पार्श्वभूमीचा असला तरीही या प्रकरणामध्ये त्याच्यावर वैष्णवी हगवणेच्या कुटुंबियांना रिव्हॉल्व्हरने धमकी देणे याचा आरोप आहे आणि त्या प्रकरणी खरं तर पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील बावधन पोलिसांनी काल रात्री उशिरा त्याला या ठिकाणी नेपाळहून आणलेला आहे. दुसरीकडे आपण पाहिलं तर याची पार्श्वभूमी खरं तर गुन्हेगारी असली तरीही या प्रकरणामध्ये हगवणे कुटुंबाव्यतिरिक्त सहावा जो आरोपी आहे तो निलेश चव्हाण आहे. या निलेश चव्हाणचे हगवणे कुटुंबाशी काय संबंध होते हे खरं तर आता पोलिसांना तपासायचं आहे. या अगोदरही निलेश चव्हाणवर गुन्हे दाखल आहेत. एकूणच आपण पाहिलं तर निलेश चव्हाण गेले 10 दिवसापासून फरार होता आणि पिंपरी चिंचवड पोलीस त्याला शोधत होते.
ठीक.
एकूणच त्याचा प्रवास पाहिला तर.